IIT JE NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजे सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये प्रशस्त क्लासरूम लॅबोरेटरी लायब्ररी प्रशस्त मैदान मुलामुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोय त्वरा करा आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करायचं आजचा विषय अत्यंत महत्वाचा आहे की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी संपूर्ण कोकण भूमी गिळं ग्यरंक, गिळंकृत करण्यासाठी चार मार्च दोन हजार चोवीसला जो जे आर काढलेला आहे आणि कोकणातील चार जिल्ह्यांमधील पालघर रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातील एक हजार सहाशे पस्तीस गावांपैकी जवळजवळ साडेसहा लाख हेक्टर जमिनीवर तिथल्या ग्रामपंचायती अस्तित्वात असतानासुद्धा सिडको प्राधिकरणाचा अंमल लागू केलेला आहे आणि त्यामुळे हे को संपूर्ण कोकण परप्रांतीय धनदानग्यांच्या घशात घालण्यासाठी सिडकोची यंत्रणा आज कोकणवर लादली गेलेली आहे आणि भविष्यामध्ये कोकण हे कोकणवाशांना उद्ध्वस्त करून धनिकांच्या ताब्यात देण्याचं षडयंत्र असलेलं आहे त्याचा विरोध करण्यासाठी त्याचा पर्दापास करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत भविष्यात नाही तर तुमची भूमिका काय कोणत्या परिस्थितीमध्ये सिडको प्राधिकरण आम्ही कोकणात लागू करू देणार नाही म्हणजे नाही आमचा निर्धार आहे कारण आजच आमच्या संपूर्ण किनारपट्टीवर जे राहणारे होमस्टेवाले आहेत मच्छीमार आहेत जांबा दगडवाले आहेत वाळू व्यावसायिक आहेत इतर छोटे मोठे व्यावसायिक आहेत पारंपरिक मच्छीमार आहेत ह्या सर्वांवर सिडकोच्या प्राधिकरणाचा एवढा मोठा अंमल चालू होईल की या सिडकोला स्वतःचं विकास नियमावली ठरवण्याचा अधिकार आहे स्वतःचं रिझर्वेशन टाकायचा अधिकार आहे संपूर्ण किनारपट्टीच्या गावांवर सिडकोच्या मार्फत वेगवेगळ्या वेग रिझर्वेशन टाकले जातील वेगवेगळे डी सी लावले जातील आणि तिथल्या ग्रामस्थांना उद्या त्या ठिकाणी हुसकावून लावून परप्रांतीय धनिकांना तिथे बसवलं जाईल परप्रांतीय म्हणजे नेमके कोण असत आहे ना जसं आता तुमच्या रिफायनरीला दोनशे चोवीस परप्रांतीय धनिक आलेले आहेत इथे दोडामार्गला सुद्धा अर्धा दोडामार्ग परवा दिल्ली हरियाणावाला विकत घेतलेला आहे तिथे देवगडला हिरानंदानी आलाय त्याच्या बाजूला दिवाण आलेला आहे आंबोलीच्या बाबतीत बांधकाम जोडलं मात्र भाजपच्या एका घटनेची मागणी केली आहे की आंबोली पासून पर्यंत जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्याची मागणी करतायत कारण ते अनधिकृत बांधकाम भाजपच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्यानेच केलं होतं पण मला एक अभिमान आहे की भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला स्थानिकांच्या घरांना हात लावायचं नाही पण स्थानिकांच्या घरांना हात लावायचा प्रयत्न जर केला तर त्या सर्व घरां जे स्थानिक ग्रामस्थ आहे त्यांचा मोर्चा भाजपाच्या त्या सावंतवाडीतील पदाधिकाऱ्यांच्या घरी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही आदित्य ठाकरेंचा रस्त्याच्या कामामध्ये मोठी प्रचंड वसुली चालायची असा आरोप केला आणि त्यांच्या शरम वाटली पाहिजे फडणवीसांना हे बोलताना मुंबईतला कोस्टल रोड जरी आज ह्या गद्दा सरका सरकार सरकारने आणि फडणवीसांनी नारळ फोडला तर तो ड्रीम प्रोजेक्ट केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे साहेबांचाच होता मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता उद्धवजींचं त्यावर लक्ष आणि त्यांच्या संकल्पनेतून एवढा मोठा कोस्टल रोड तयार झालेला आहे आज दुर्दैवाने गद्दार लोकांच्या हाती त्याचा नारळ हे दुःख आहे मी सगळं केलं उद्धव फुटतोय निमंत्रण दिलं नाही त्यामुळे मनाचं कोण आणि मोठ्या मनाचं कोण मी समजतो इंस्टाग्राम वर मात्र त्यांनी पोस्ट करून घेतलं असं आजच्या मुंबईकरांना माहिती आहे कोस्टल रोडचं चा काम चालू असताना तिथल्या मच्छीमारांचे निर्माण झालेले प्रश्न हे केवळ आणि केवळ उद्धवजींच्या माध्यमातून सोडवले गेले प्रत्यक्ष पोस्टल रोडची ऑन साईड जाऊन पाहणी अनेक उद्धवजींनी काम आहे त्यामुळे एक असलेलं नातं लक्षात घेऊन त्या पोस्टल रोडची निर्मिती उद्धव साहेबांच्याच रूपाने झालेले फडणवीसांना त्याचं श्रेय घेता येणार नाही ना तानाजी सावंतांनी असा आरोप केला आहे की के लिंबाळेकरांचे शंभर बाब तिकीटासाठी असल्या फडतोस आणि बेमान त्या माणसाच्या आरोपांना मला उत्तर द्यायचं नाही रवींद्र पडले बिचारे ईडीला पर... काय करणार स्वतःवर त्यांच्या पत्नी त्यांची दोन्ही मुली त्यांचे जावई ह्या सर्वांना ईडीने अशा पाशात पकडायचं काम केलं ह्या भाजपच्या माध्यमातून शिंदे गटाच्या माध्यमातून अखेरीस शरण जावं लागलं त्यांना पण मला माहिती आहे की आज जरी परिस्थिती कठीण समोर असली तरी ते रवींद्र वायकर शरीराने गेलेले आहेत मनाने आणि विचाराने रवींद्र वायकर हे उद्धवजी साहेबांच्याच बरोबर राहतील आपण म्हणाल की ईडीच्या भीतीने रवींद्र वायकर गेले मग भास्कर जाधव नाराज आहे ते कोणामुळे असं आहे राजकारण असल्यामुळे राजी नाराजी हे चालूच असते पण ते स्पष्ट बोलणे बोलण्याचं धाडच भास्कररावांनी दाखवलं हे सुद्धा मोठे पण आहे आपण सत्तेत गेलो असं वायकर म्हणाले विरोधात असताना आपल्याला निधी मिळत नव्हता अशी खंत त्यांनी व्यक्त केली आता तिथे गेल्यानंतर हे बोलावं लागतं ते माफ करूया त्यांना एकशे सत्तावन्न कोटी जोगेश्वरीच्या विकासासाठी मिळतायत आहेत म्हणूनच आपण शिंदे गट म्हणजे सत्तेमध्ये गेलो सत्तेशिवाय काम होत नाही असंही त्यांनी विधान केलं ते आता शहाणपण सुचलं सुचलं सत्तेशिवाय <laughs> निधी मिळत नाही हे शहपण आता त्यांना सुचलं नसेल तर सांगा ना आम्ही ईडीला घाबरून नाही गेलोय तुम्ही तुमच्या गणपतीच्या पायावर हात ठेवा त्या मेघवाडीच्या आणि सांगा आम्ही ईडीला घाबरून गेलो की विकासासाठी गेलो बोलायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे पण आम्हाला अंदर की बात माहिती आहे काय करू इथपर्यंत बुडालो आणि म्हटलं ठीक आहे बाबा वाच शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांना अहवाल करताना हात वारे करत असेल हे माकड करणारेच लोक तिकडे गेलेले आहेत शिंदेकडे असणारे जे सगळे आहेत ना हे माकड करणारे लोक आहेत त्यांच्यावर काय अपेक्षा का त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची धन्यवाद आहेत लवकरच त्यांचा हो मागच्या वेळेला त्यांनी आम्हाला श्रद्धांजली अर्पण केलेली आहे